indigestion आणि लहान मुले हा आहे आजचा आपला टॉपिक. सो indigestion हे लहान मुलांना कशामुळे होतं, indigestion झाल्यामुळे त्यांना कोणता त्रास होतो आणि जर त्यांना त्रास होत आहे तर आपण त्यांना घरच्या घरी घरच्या घरी लवकरात लवकर कसं करू शकतो, कसं बरं करू शकतो हे आज आपण इथे जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून एकदा खूप स्वागत आहे. सो आजचा जो टॉपिक आहे तो मी अगदी काय म्हणतो काय म्हणू शकतो की आजचा जो टॉपिक आहे तो मी अगदी इन्स्टंटली घेतलाय, कारण की आताच दोन दिवसामध्ये माझ्या मुलीला indigestion होतं आणि मग मी तेव्हा विचार केला की हा जो माझा अनुभव आहे, जो तिला त्रास झाला तो कसा झाला आणि त्यावर मी काय केलं, हा मी अनुभव तुमच्यासोबत शेअर करेल की जेणेकरून तुम्हालाही याचा फायदा मिळेल. indigestion झाल्यानंतर मुलांना कोणता त्रास होतो? सो indigestion झाल्यानंतर नॉर्मली मुलांना पोट दुखतं, उलटी होत असते आणि कधी कधी काही मुलांमध्ये ताप येतो, कधी कधी ताप येत नाही, फक्त अंग जे आहे ते गरम वाटत असते. सो जेव्हाही तुम्हाला मुलांचं अंग गरम वाटत आहे तेव्हा तुम्ही थर्मामीटरने नक्की चेक करा की ताप आहे की नाही. सो लहान मुलांमध्ये indigestion कधी होतं? जर तुम्ही मुलांच्या जेवणाच्या वेळा फिक्स केला नसेल, कधीही जर मुलं जेवण करत असेल तरी मुलांना indigestion होऊ शकतं. गोष्ट म्हणजे ओव्हर इटिंग. आजकाल मुलं मोबाईल किंवा टीव्ही समोर बसून जेवण करतात, त्यांना माहितीच नसतं ते किती जेवण करतात, त्यांना दिलं जाते ते खात जातात. तर ही पण झाली ओव्हर इटिंग, त्याच्यामुळे सुद्धा मुलांना indigestion होऊ शकते. तिसरी म्हणजे तिसरं कारण म्हणजे की रात्री अपरात्री खाणे. सो जर <clears throat> त्यांच्या ठरलेल्या वेळेत व्यतिरिक्त ते रात्री अपरात्री जर जेवण करत असतील किंवा काहीही खात असतील तरीही मुलांना indigestion होऊ शकतं. सो आता indigestion झाल्यानंतर मुलांना जर indigestion झालेलं आहे तर आपण काय करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला हे सांगणार आहे की माझ्या मुलीला रिसेंटली indigestion झालं तेव्हा मी काय केलं होतं, तिला का म्हणून indigestion झालं आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं की तिला जो त्रास झालेला होता, मला वाटले की ऑलमोस्ट लहान मुलांना असं indigestion होतं आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो. सगळ्यात आधी की माझ्या मुलीला indigestion काय झालं, तिच्या ठरलेल्या वेळेवर तिने जेवण केलेलं होतं, पण आम्ही रात्री बाहेर गेलो आणि अकरा वाजताच्या सुमारास, रात्री अकरा वाजताच्या सुमारास तिने पनीर खाल्लं. आता तिला पनीर खूप आवडतं म्हणून तिने त्या आवडीच्या याच्यामध्ये ते पनीर खाल्लं, तिला तेव्हा मात्र गरज नव्हती आणि यामुळेच तिला झालं दुसऱ्या दिवशी indigestion आणि तिला हा indigestionचा त्रास दोन दिवस राहिला. आता जेव्हा तिला हे indigestion झालं तेव्हा तिला कोणता त्रास झाला? indigestion झालं तेव्हा तिला उलटी व्हायची, तिला दोन दिवस उलटी झाली आणि तिचं जे अंग आहे ते गरम होतं. तिचं अंग गरम होतं पण तिला ताप नव्हता, कारण की आम्ही थर्मामीटरनी चेक केला. indigestion झालं असेल तर मोस्टली मुलांना उलटी होत असते आणि पोट दुखत असते आणि सोबतच कधी कधी काही मुलांना ताप सुद्धा येत असतो. सो जर उलटी जर होत असेल तर तुम्हाला उलटी थांबवण्यासाठी मुलांना औषध द्यायची आहे.
उलटी थांबवण्यासाठी मुलांना जी औषध द्यायची आहे, जर ती तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला मात्र डॉक्टरला कन्सल्ट करूनच मुलांना औषध द्यावं लागेल, कारण की मुलांच्या वजनानुसार त्यांना डोस दिला जातो. मोठ्या लोकांचा डोस आपण त्यांना देऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना डॉक्टरच्या कन्सल्टनीच औषध द्यावं लागेल. दुसरी गोष्ट, जर मुलांचं पोट दुखत आहे तर तुम्हाला तसं औषध द्यावं लागेल. जर पोट दुखत नसेल, उलटी केल्यानंतर त्यांचं पोट दुखणं तसं पण थांबून जात असते, त्याच्यामुळे उलटीचं जर त्यांचं बंद झालं तर त्याला काही त्रास होणार नाही. आता आहे ताप येण्याची गोष्ट. तर कसं असते की लहान मुलांचं जे शरीर आहे ते थोडंसं गरम वाटतं. असं जेव्हा त्यांना कधी त्रास होतो, शरीर गरम असतं, पण याचा अर्थ असा नाही की त्यांना ताप आलेला आहे. प्रत्येक वेळ ताप आलेला असेल असं नसतं. सो थर्मामीटरनी आधी ताप पडताळून पहा, थर्मामीटरमध्ये बघा, जर ताप असेल तरच तुम्ही ताप कमी होण्याची औषध द्या. अन्यथा तुम्ही जर फक्त हाताला त्यांचं अंग गरम लागत असेल तर त्यांना थंड पाण्याने आंघोळ करून द्या. थंड पाण्याने आंघोळ जरी तुम्ही करून दिलं तरी त्यांना खूप फ्रेश वाटणार आहे. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मुलांना अजिबात खायसाठी फोर्स करू नका. मुलांनी जर खायला मना केली तर नका देऊ. दोन दिवसामध्ये अजिबात कोणतंही बाळ कमजोर होत नाही, कोणताही मुलगा हा कमजोर होत नाही. सो तुम्ही कमीत कमी खायला द्या आणि जर खायला द्यायचंच असेल तर तुम्ही उपमा किंवा तुम्ही मुगाच्या डाळीची खिचडीच लहान मुलांना खायला द्या, की जेणेकरून ती पचायला हलकी असते. पचायला हलकी असल्यामुळे त्यांच्या पोटाला जास्त त्रास होत नाही. सो ह्या झाल्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या indigestion झाल्यानंतर तुम्ही घरच्या घरी करू शकता. Indigestion जे आहे कधी कधी कोणत्या बाळामध्ये एका दिवसात ठीक होईल, पण कधी कधी दोन दिवसामध्ये, आणि दोन दिवसामध्ये हमखास ठीक होऊनच जात असते. आणि जर दोन दिवसातही ठीक नाही झालं तर मग तुम्ही नक्की आपल्या डॉक्टरला दाखवा. तो तिला उलटी झाली म्हणून आम्ही तिला उलटी थांबवण्यासाठी औषध दिलं आणि अंग गरम होतं, पण अंग गरम असल्यामुळे पण ताप नसल्यामुळे आम्ही तिला ताप कमी होण्याचं औषध दिलं नाही, आम्ही तिला थंड पाण्याने आंघोळ करून दिली. त्याच्याने काय झालं की तिला छान वाटलं, म्हणजे एकदा फ्रेश पण वाटलं आणि तिचं जे अंग गरम वाटत होतं ते छान नॉर्मल झालं. हे आम्ही केलं. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आम्ही तिला जेवण करायसाठी अजिबात फोर्स केला नाही. दोन दिवस आम्ही तिला आणि तिच्या पोटाला विश्रांती दिली. सो तिला जेवण करायला अजिबात फोर्स केला नाही आणि तिला खाण्यामध्ये तिने मागितलं तर आम्ही मुगाच्या डाळीची खिचडी दिली आणि उपमा दिला. बस, जेवढं तिने खाल्लं तेवढं खाल्लं, नाही खाल्लं तर तिला फोर्स केला नाही. सो हा मी माझा अनुभव आहे तुम्हाला सांगताय. आणि हे केल्याने दोन दिवसातच डॉक्टरकडे न जाता दोन दिवसातच ती जर indigestion झाल्यानंतर दोन दिवसातही बाळ ठीक नाही होत आहे, बच्चू ठीक नाही होत आहे, तर आपल्याला नक्की डॉक्टरला दाखवायला पाहिजे. डॉक्टरला कन्सल्ट करून त्यांच्या कन्सल्टनीच आपल्याला बाळाला औषध द्यायला पाहिजे.
सो असा होता माझा अनुभव जो मी तुम्हाला सांगितलेला आहे. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.